दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता रामोशी आळी हडपसर पुणे येथे एका इसमाचा खून झाला असल्याबाबत माहिती मिळाली. प्राप्त झालेल्या माहितीच्या ठिकाणी हडपसर पोलीस स्टेशन पुणे यांनी भेट दिली. घटनास्थळी अमोल बावड्या मारुती माने वय वर्ष एकोणचाळीस, राहणार रामोशी आळी नवचैतन्य चौका शेजारी हडपसर पुणे हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. मयत इसम याची बहीण संगीता कुलकर्णी हिच्याकडे अधिक माहिती घेता मयत इसम हा केटरिंगचे काम करत होता व तो एकटाच राहत असल्याबाबत सांगितले. मयत अमोल माने यास वेळोवेळी फोन केला परंतु तो त्याने उचलला नाही म्हणून त्याच्या ओळखीच्या इसमास घरी पाठवले असता अमोल माने हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला अशी हकीकत सांगून फिर्याद दिल्याने हडपसर पोलीस ठाणे भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन प्रमाणे अनोळखी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून हडपसर अधिकारी अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कळले, पोलीस उपनिरीक्षक अंमलदार ज्योतिषा पवार, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, अमित साखरे, अमोल दनके, अजित मदने, अतुल पंढरकर, पुंडलिक केसरकर यांनी प्राप्त सीसीटीव्ही व मिळालेल्या उपयुक्त माहितीच्या आधारे आरोपीस घेतले. सदरची कामगिरी अमितेश कुमार व पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त श्री आर राजा, पोलीस उप आयुक्त सारे परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राख, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे, संतोष पांढरे, अमोल जाधव यांच्या पथकाने करून प्रशासकीय कामगिरी केली आहे.